तर मदतीची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे. सरकारनं ताबडतोब मदत करावी अशी मागणी शरद पवारांनी केली.
असं संकट ज्यावेळी येतं त्यावेळेला त्याला मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते. आणि केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची एक योजना आहे. पंचनामे करून घेणं आणि तातडीनं त्याला नुकसान भरपाई देणं या दोन गोष्टी करण्याची गरज आहे. आता ही नुकसान भरपाई कशाची? एक पीक, दोन गुरंढोरं आणि तिसरं जमीन वाहून गेली. अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत आणि वस्तुस्थिती आहे की गुरं वाहून गेली. या सगळ्या गोष्टीकडं बघायची आवश्यकता आहे आणि हे काम राज्य सरकारला गतीनं करावं लागेल.